कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा व भाटेगाव येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी रहिवासी प्रमाणपत्र देताना आर्थिक पिळवणूक केल्याच्या आरोपावरून ग्रामविकास अधिकारी MC Ghansawant यास तडकाफडकीने निलंबित करण्यात आले असून त्यांच्या निलंबनाचे आदेश गुरुवारी रात्री 4 उशिरा करण्यात आले आहेत. दरम्यान कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा व भाटेगाव या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी MC Ghansawant यांनी प्रमाणपत्र देण्यासाठी 50 रुपयांचे शुल्क लावत असल्याचे ग्रामस्थांसमोर सांगितले. तर भाटेगाव येथे रहिवासी प्रमाणपत्र देताना लाभार्थ्यांकडून 100 रुपये घेतल्याच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगोलवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंतकुमार कुंभार यांनी दिले होते. त्यानुसार कळमनुरीचे गटविकास अधिकारी लिंबाजी बारगिरे, सहाय्यक गटविकास अधिकारी गणेश बोदीकर, विस्तार अधिकारी विकास पाईकराव, भगवान झरकर यांच्या पथकाने भाटेगाव येथे जाऊन चौकशी केली. यावेळी काही लाभार्थ्यांनी प्रमाणपत्रांसाठी 100 रुपये घेतल्याचे सांगितले. या रकमेचे पावती मागतील असता पावती पुस्तक संपल्याचे गावकऱ्यांना सांगितले. यावरून लाभार्थ्यांनी आर्थिक पिळवणूक झाल्याचे स्पष्ट होत असल्याने ग्रामविकास अधिकारी घनसावंत यास तडकाफडकीने निलंबित करण्यात आले आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.